आफ्रिकेत एक सुखी आणि समाधानी शेतकरी राहत होता तो सुखी होता कारण तो समाधानी होता आणि तो समाधानी होता कारण तो सुखी होता एकदा त्याच्याकडे एक विद्वान ग्रस्त आला गप्पांच्या ओघात अस्सल हिऱ्यांच्या सौंदर्याची व सामर्थ्याचे वर्णन करताना तो म्हणाला तुझ्याकडे अंगठ्या एवढ्या आकाराचा हिरा असेल तर तू एक शहर खरेदी करू शकशील तुझ्याकडे मुठीच्या आकाराचा हिरा असेल तर तू कदाचित आपल्या देशाचा मालक बनशील त्या रात्री शेतकऱ्याला झोपच आली नाही त्या माणसाने केलेलं हिऱ्यांचं वर्णन त्याच्या कानांमध्ये घुमत होत त्याच्या दुःखाचं मूळ कारण त्याच्या असमाधानात होतं आणि असमाधानाचं कारण त्याच्या दुःखात होतं दुसऱ्या दिवशी सकाळी आपले संपूर्ण शेत विकून आणि घरातील लोकांची व्यवस्था लावून तो हिऱ्यांच्या शोधात बाहेर पडला संपूर्ण आफ्रिका खंड त्यानं पालता घातला पण त्याला काही हिरा मिळाला नाही युरोप पालता घातला तरी त्याला हिऱ्यांचा शोध लागला नाही स्पेन मध्ये पोहोचला तेव्हा तो शारीरिक आर्थिक आणि मानसिकदृष्ट्या पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला होता याच मनस्थितीमध्ये त्याने बर्सिलोना नदीत उडी मारून आत्महत्या केली इकडे त्याचं शेत बिकत घेणारा तो माणूस आपल्या उंठाला पाणी पाजण्यासाठी शेतातून वाहणाऱ्या पाठाजवळ आला तो पाठाजवळ थांबला असताना पाठाच्या पलीकडच्या काठावर सूर्यप्रकाशात प्रकाशात त्याला एक दगड शोभेसाठी तो दगड ठेवता येईल असा विचार करून त्याने तो दगड उचलला व बैठकीच्या खोलीत ठेवून दिला त्याच दिवशी दुपारी योगायोगाने तो विद्वान विद्वानग्रस्त तेथे आला त्या चमकणाऱ्या दगडाकडे बघून त्याने प्रश्न केला हापीस परत आला काय शेताच्या नव्या मालकाने उत्तर दिले नाही पण आपण असं का प्रश्न विचारत आहात विद्वान म्हणाला तो समोरचा दगड म्हणजे हेर आहे मी पाहता क्षणीच ओळखल नवीन मालक म्हणाला कसं शक्य आहे तो तर एक दगड आहे मला पाठाजवळ सापडला आणि तिथे असे कितीतरी दगड पडलेले आहेत त्या दोघांनी शेतात हिंडून आणखी काही दगड गोळा केले आणि ते तपासणीसाठी पाठवून दिले ते दगड नसून खरखरच हिरे होते त्या शेत जमिनीत खरखर सर्वत्र हिरे पसरल्याचे त्यांना आढळलं या कथेचं तात्पर्य काय मला वाटतं या कथेतून आपण काही गोष्टी शिकू शकतो म्हणजे जसा की आपला दृष्टिकोन योग्य असेल तर हिरा मानकांपेक्षाही मौल्यवान गोष्टी म्हणजे चांगल्या संधी आपल्याला पावलं पावली दिसू लागतात फक्त अशा संधी बरोबर ओळखून आणि आवश्यक ती कृती करून आपल्याला त्या संधीच सोनं करता यायला हवं आपल्याला दुसऱ्यांची स्थिती नेहमी चांगली वाटत असते तशी दुसऱ्यांनाही आपली स्थिती चांगली आहे असं वाटत असते हे लक्षात घ्या मिळालेली संधी ओळखता आली नाही तर त्या संधीकडेही कटकट म्हणून पाहिलं जातं एकदा आलेली संधी पुन्हा दुसऱ्यांदा दार ठोटावत नाही येणारी दुसरी संधी चांगली किंवा वाईट असू शकते पण ती पूर्वीसारखी कधीच नसते म्हणून योग्य वेळी योग्य निर्णय घेणं या गोष्टीला खूपच महत्त्व आहे